जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री jaykumar gore साहेब हे लोकसभेला रेडे गावामध्ये आल्यानंतर येथील ग्रामस्थांना यांनी एक शब्द दिला होता की निरा देवधरचं पाणी आपण 1.5-2 वर्षामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जर काही पाणी नाही आलं तर माझं पाणी तुमच्या माथ्यावर आलेलं आहे, लागलंच तर मी सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मात्र या शब्दाचा या ठिकाणी विपर्यास करून काल malshiras तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी गेल्या रविवारी निरा देवधर पाणी प्रश्नासंदर्भात एक रस्ता रोको आंदोलन गारवडपाटी येथे केले होतं आणि या आंदोलनाला गर्दी जमावी म्हणून त्यांनी खास कार्यकर्त्यांना मटणाची मेजवानी दिल्यानंतर उत्तमराव जानकर हे ठिकाणी या आंदोलनामध्ये मटण पार्टीच्या माध्यमातून पुन्हा एकदा चर्चेस आले होते. मात्र खरं रियालिटी काय आहे, या निरा देवधर हक्क समितीचे अध्यक्ष त्याचबरोबर किसान मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब सरगर हे आपल्यासोबत आहेत. सरगर साहेब, नेमकी परिस्थिती काय आहे, काय शब्द दिलता नागरिकांना पालकमंत्री यांनी आणि काय वस्तुस्थिती सध्या काय आहे?
ज्या वेळेला लोकसभेचं निवडणूक होती त्यावेळेला रेडे गावामध्ये ह्या त्या तत्कालीन आमदार व सध्याचे विद्यमान पालकमंत्री jaykumar gore साहेब रेडे गावामध्ये आले होते आणि त्यावेळेला रेडेच्या ग्रामस्थांनी विचारलं की आम्हाला निरा देवधरचं पाणी कधी येणार. मग रियालिटी त्यांनी सांगितले की त्यावेळेस ते बोलताना सांगितलं की
मी खात्रीनं सांगतो, 1.5 वर्षात पाणी देणार. आणि नाही दिलं तर काटली देवी आई म्हसोबाच्या पुढे राहून उभा राहून jaykumar gore सांगतोय, जर नाही दिलं पाणी तर मी माझं पाणी खाली सोडीन. हा शब्द माझा आहे, हा शब्द माझा आहे. पण तुम्ही शब्द पाळायचा आहे, तुम्ही सगळ्यांनी शब्द पाळायचा. मी काय बोलणार नाही बाकी. देणारच आहे 1.5 वर्षात पाणी. नाही दिलं त्याच्या आधी मध्ये लागलं तर मध्येच देईन. माझ्या आता सुटणार आहे पाणी, आता 1.5 महिन्यात पाणी सुटणार आहे. मध्येच लागलं तर मध्ये देईन, पण 1.5 वर्षात पाणी नाही दिलं तर तुम्हाला कायमचं तिथनं पाणी देईन. हा माझा शब्द आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी शब्द पाळतो का नाही पाळतो, माझा इतिहास काढून बघा. मी मोहिते पाटील नाही, मी jaykumar gore आहे. अहो, या मोहिते पाटील इतिहास सांगतात, शंकरराव मोहिते पाटलांचा इतिहास सांगतात, 75 वर्षाचा इतिहास सांगतात. लाज वाटली पाहिजे ना की जर एवढ्या दिवसात आपण या गावाला शेतीचं पाणी नाही देऊ शकलो, या लोकांना आपण प्यायला पाणी नाही देऊ शकलो, आणि काय सांगतात आमच्या घराण्याची महती सांगता, आणि घराण्याचं 4 कारखाना, 20 संस्थान, 150 काय 3000 कामगार, आणि हे सगळं कुणासाठी आहे सगळं? या सगळ्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगेन की हे गाव विश्वासाचं आहे, दिल्या शब्दाला जागणार आहे. आणि हे लोकांनी मला सांगितलं, इथं आल्याने सरपंचाशी बोललो, त्यांनी सांगितलं, भाऊ आम्ही 212 मतं दिलेत, आम्ही आमच्या माणसाला एवढी मतं दिली आणि आमच्या माणसाला एवढी मतं दिली आहो, ज्याने आमच्या आज पिढ्यानपिढ्याचा अन्याय केला तो माणूस त्यांच्याच पालखीत जाऊन बसलाय. मला गोळं सुटलं नाही अजून बी. काय म्हणत असतील सर वर बसलेले तुमच्या सगळ्यांचे पूर्वज काय म्हणत असतील? मी बोलत नाही आहे, सोडून द्या, पण वर बसलेले पूर्वज काय म्हणत असतील हो?
काय म्हणा सांगा ना तुम्हाला, ज्या साध्या माणसाला कुठलाही रुपया न घेता काही न करता तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहिला, कारण स्वाभिमानी आहे तुम्ही. आणि तुमचा स्वाभिमान कुणातरी हातात दिला, वेळापूरवाल्याच्या हातात दिला, स्वाभिमान दिला हातात तुम्ही.
नीरा देवधरचं पाणी हे भारतीय जनता पार्टी सरकार आणि खासदार Ranjitsingh naik nimbalkar यांचा प्रयत्न चालूच आहे. जर ते पाणी 1.5-2 वर्षात नाही आलं तर मी जे माझं जई कटापूर म्हणजे लक्ष्मणराव इनामदार जी पाणी योजना आहे, जी माण तालुक्यातील 32 गावांसाठी योजना आहे आणि ते पाणी आपल्या रेडेगावच्या वरती असणारे संभुखेड ह्या गावापर्यंत, संभुखेडपर्यंत या भागापर्यंत आलेलं आहे. आणि जर ते पाणी नीरा देवधरचं पाणी नाहीच आलं तर मी माझं पाणी सोडीन असं म्हसोबाच्या समोर त्यांनी शब्द दिला होता. आणि तो शब्द दिल्यानंतर ते शब्दाला पक्के म्हणून jaykumar gore यांची राज्यामध्ये ख्याती आहे. आणि त्यांनी पावसाळ्यामध्ये जई कटापूरचं पाणी, मी पत्रकारांना विनंती करेन की जई कटापूर योजनेचं पाणी समोरच्या बाजूला जो चेंबर आहे त्या चेंबरच्या तिथं पाणी सुटल्यानंतर ते पाणी त्याला नैसर्गिकरित्या पाणी, त्याला काही पाईपलाईन करावं लागणार नाही, कॅनल पाडावं लागणार नाही. समोर ते पाणी तिथं सोडल्यानंतर ह्या दऱ्यातून, जी दऱ्या आपण म्हणतोय की ज्या ठिकाणी उभा आहे त्या जई कटापूर योजनेतनं पाण्यानं हा बंधारा पूर्ण भरलेला आहे.
जिथं उभा आहे आपण
आणि या बंधाऱ्याची पार्श्वभूमी किंवा या भागाचं भाग्य असं आहे की ज्या दर्याखोरी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एक पावनभूमी म्हणून संताजी घोरपडे यांनी या भागामध्ये वावरले होते आणि त्याच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी.
संताजी गोरे.
आणि ते पाणी आज इथं आल्यानंतर समोरच इथून पुढं अर्धा किलोमीटर गेल्यानंतर रेडेगावची म्हणजे malshiras तालुक्याची बाँड्री लागते आणि रेडेगावाच्या सीमेवरती एक मोठा तलाव आहे, पाझर तलाव, जो 1972 साली दुष्काळामध्ये तो तलाव पूर्ण झाला आणि त्या तलावामध्ये हे पाणी जाते. आणि मुद्दा असा राहतोय की ते पाणी गेल्यानंतर त्यावेळेला पाणी ह्या तलावाचं जरी पाणी आलं तर ते पाणी आटायचं, एक 6-7 महिन्याचा कालावधी राहायचा. गावकऱ्यांनी ज्यावेळेस विधानसभेला किंवा त्या लोकसभेला मागणी केली होती की हे तलावाचं पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर व्हावं आणि ते त्यावेळीचे आपले तत्कालीन आमदार आदरणीय ram satpute यांनी त्या तलावाचं पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर करण्यासाठी 5 कोटी रुपयाचा निधी टाकला की जी रेडेगावची कायमस्वरूपी समस्या आहे ती मिटावी. आणि एवढा निधी टाकल्यानंतर सुद्धा रेडेगाव आणि लोकसभेला दिलेलं मतदान बघितलं, ते रेडेगावावरती फेदा झाल्यानंतर त्यांनी तुम्हाला समोर दिसेल की जे शंभू महादेवाचं एक डोंगरावरती देवस्थान आहे, त्याला पूर्वी मोडका महादेव म्हणायचं आणि त्या महादेवाला आल्यानंतर त्याचं पर्यटनामध्ये रूपांतर व्हावं, 50 लाखाचं काम पूर्ण झालं आहे, म्हणजे एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा विकसित झाले. म्हणजे भारतीय जनता पार्टी जे दिलेला शब्द पूर्ण करणारी पार्टी आहे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की पाणी आलं का नाही लोकांनासुद्धा कळलं पाहिजे की लोकांमध्ये संभ्रम होता की आमदारांनी सांगितलं की बाबा जयकुमार गोरेचा नवस जरी आमदार साहेबांनी नवस पूर्ण केला असला, आपण जर एखाद्या देवाला नवस केला तर त्याच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन तो नवस पूर्ण केला जातो. आता रेड, त्याच्यानंतर मांडकी आणि त्याच्यानंतर गारवडपाटी येते. चेअरमन साहेबांनी रेड्याचा नवस गारवडपाटीला कसा पूर्ण केला हा खरा संशोधनाचा विषय, त्याच्यावरती आपण नंतर बोलूया. परंतु रेड्याचा रेड्याचं पाणी आल्यानंतर रेड्याची जनता खुश आहे आणि रेड्याच्या नवस पूर्ण करण्यासाठी ram satpute 10 लाखाचा फार पत्राशेड मोठं केलं की पावसाळ्यामध्ये लोकांनी जरी आली तरी तिथं तो नवस पूर्ण करावा, तिचीसुद्धा व्यवस्था केली. त्यामुळं ज्याला कोणाला गारवडपाटीला न नवस पूर्ण करता रेड्याच्या जनतेबरोबर येऊन जर तो नवस तिथं पूर्ण केला तर आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु रेड्याचा म्हसोबा हा नवशाने त्याला खोटं बोलायला चालत नाही. त्यामुळं jaykumar gore पण ते माहिती आहे, jaykumar gore यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. आणि आपण जर ज्यांना कोणाला शंका असेल तर त्यांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि खरं पाणी त्यांनी दिलेलं आहे. आणि जई कठापूरचं पाणी भविष्यामध्ये पाझर तलाव पूर्ण भरेल याचीसुद्धा मला खात्री आहे. jaykumar gore हे शब्दाचे पक्के आहेत आणि त्यांनी तेवढ्यावरती नाही थांबले तर रेड्याचा म्हसोबा किती म्हणजे त्याची ख्याती ऐकून त्यांनी मागच्याच 8 दिवसापूर्वी रेड्याच्या म्हसोबाला क वर्गाचा दर्जा दिला आहे. तर नवस फेडण्यासाठी आम्ही jaykumar gore यांना घेऊन पूर्ण करू. तुम्ही जरी नवस अर्धा पुरा केला असला तरी क वर्गात दर्जा देऊन jaykumar gore आपला नवस पूर्ण केला आहे. त्यामुळं jaykumar gore शब्दाचे पक्के आहेत, त्याच्याकडे पाठपुरावा करणारे या तालुक्याचे माजी आमदार ram satpute सुद्धा शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळं आपण त्यांच्या जी पाणी आहे राजकारण बाजूला ठेवून सुद्धा माझ्या गेल्या अनेक वर्ष दुष्काळामध्ये काम करणाऱ्या रेडे गावासाठी एक हे नंदनवन आहे. आणि त्याचा मला आज म्हणजे आनंद होतो आहे की ह्या भागासाठी हे पाणी येतं आणि हे पाणी प्रत्यक्ष द्यावं की म्हणजे आपण कुठं केलं, खरं काय खोटं काय न करता याची देही याची डोळा आम्ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तुम्ही पत्रकार मंडळी आला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर पाणी प्रश्नावरून, छोट्याशा गावाच्या पाणी प्रश्नावरून या ठिकाणी राजकारण केलं जातं आहे हे या ठिकाणाहून दिसून येत आहे. मात्र ह्या गावातील लोकांची थट्टा अशा पद्धतीने आंदोलन करून केल्यानंतर जे जखमीवरती मीठ चोळलं जातं अशा भावना आता संतप्त शेतकऱ्यामधून केलेल्या जात आहेत. त्यामुळं या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी असे प्रश्न सोडवताना कशा पद्धतीने प्रश्न सोडवावा हा आता संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी रेड्याच्या आणि शंभूखेडच्या हद्दीवरून कॅमेरामॅन स्वप्नील कुमार राऊतसह मी आनंद सेंडगे, shiwarnama news.